महाराष्ट्र सरकारनं महानंदा डेअरी राष्ट्रीय दुग्ध विकास संस्थेला अर्थात एन डी डी बीला हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच ही प्रक्रिया पार पडणार आहे. विरोधक या निर्णयाला कडाडून विरोध करत असून एवढा मोठा प्रकल्प आणि मोक्यावरची जागा हस्तांतरित केली जाणार आहे, त्यामुळे हा करार नेमका काय आहे? अनेक उद्योग गुजरातला तर नेला जात नाहीये ना, अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
विरोध तर होताना दिसतो आहे. विशेषतः ते तो प्लॅन्ट आहे तो फार अत्याधुनिक, अत्यंत सुंदर प्लॅन्ट तो दुधाचा आहे आणि जमीन सुद्धा फार बहुमोल आहे, मुंबईतली जमीन आहे. त्यामुळं एवढी मोठी इस्टेट आपण देतोय एका संस्थेला गुजरातमधल्या, त्यावेळेस नेमका काय करार केलाय त्यांनी हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये चांगल्या चांगल्या इंडस्ट्री, अनेक उद्योग हे गुजरातला जात असताना दिसत आहेत, त्याचा हा भाग नाही ना, अशी काळजी वाटून जाते.
हा प्रकल्प देताना कुठेतरी दोनशे पासष्ट कोटी रुपये देखील त्यांना दिले जाणार अशी चर्चा आहे. मग जर दोनशे पासष्ट कोटी देऊन जर हा प्रकल्प चालवायला दिला जात असेल योग्य आहे.
नाही नाही, असं काय असेल तर आणखी म्हणून मी एक म्हटलं होतं कालच्या याच्यामध्ये की नेमका करार काय केलाय तुम्ही, करार तर माहिती द्या जनतेला, प्रसिद्ध करा करार, तो जनतेमध्ये माहिती असू द्या काय करतायत हे. कारण इतका मोठा प्रकल्प जो राज्याचा आहे तो दुसऱ्याला हस्तांतरित करता आहात आणि आणखी वर पैसे त्यांना देतायत, म्हणजे आश्चर्य.
एकीकडे बाळासाहेब थोरात विरोध करत असताना त्यांचेच जावई आणि महानंदाचे माजी अध्यक्ष रणजित देशमुख यांनी मात्र सरकारच्या निर्णयाचं समर्थन केलं असून ज्या वेळेला संघ अडचणीत येतात तेव्हा त्यांचं हस्तांतरण राष्ट्रीय संस्थेकडे केलं जातं. विरोधकांकडून जी चर्चा होते ती चुकीची असून महानंदाच्या पुनर्जीवनासाठी हा करार योग्य असल्याचं म्हटलंय.
हा विषय मागे देखील चर्चेत आला होता, त्यावेळेस देखील आम्ही त्या निर्णयाचं समर्थन केलं होतं. एन डी डी बी ही राष्ट्रीय डेअरी विकास आपली संस्था आहे, राष्ट्रीय संस्था आहे आणि ज्या ज्या वेळेला जे संघ सहकारी संघ अडचणीत येतात किंवा अडचणीत सापडतात तर त्या संस्थांना पुनर्जीवित करण्यासाठी, त्या संस्थांचं पुनर्जीवन करण्यासाठी एन डी डी बीकडे त्याचं हस्तांतरित केलं जातं. त्याची अनेक उदाहरणं आहे. जळगाव जिल्हा दूध संघ आहे, इतर राज्यांच्या आसाम राज्याचा संघ आहे, हे की पूर्वी पण केलेलं आहे आणि पाच वर्षासाठी ते दहा वर्षासाठी ही एन डी डी बी हे संघ चालवायला घेते, पुन्हा सुस्थितीत आणते आणि पुन्हा त्या जे संचालक मंडळ असेल किंवा राज्य सरकारकडे ते हस्तांतरित करते. त्यामुळं हा निर्णय जो होतोय हा योग्य आहे.
पण दुसरीकडे आरोप होतोय की
मात्र ज्या पद्धतीनं राजकारणी म्हणतायत की तो करार अ, जाहीर करावा, जो करार केलाय तो, काय म्हणाले या बाबतीत?
किंवा कंपनीच्या घशात घातला जातोय हा प्रकल्प.
गुजरात.
नाही, अशी ही चर्चा होतीये ती मला वाटतं त्याला काही तथ्य नाही आहे, कारण की करारामध्ये स्पष्ट त्यामध्ये मुद्दे मांडलेले आहेत. शासनाकडे त्यांनी अडीचशे कोटी एन डी डी बीनी मागितलेले आहेत आणि त्यातून कर्मचाऱ्यांचं त्या व्ही आर एस योजना त्या ठिकाणी देऊन कर्मचाऱ्यांना पाचशे कर्मचारी कमी करणार आहेत आणि त्यातून खऱ्या अर्थाने महानंदाचं त्यामध्ये पुनर्जीवन होणार आहे आणि त्याच्यामुळं हा करारात जे मुद्दे आहेत ते योग्य आहेत. बाकीचे ज्या चर्चा आहेत मला वाटतं ते काही फार योग्य वाटत नाही त्यामध्ये.
एकाच कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सोबत असताना देखील एवढा विरोधाभास निर्माण करणारे वक्तव्य केल्याने अनेकांना चर्चांना उधाण आलंय. याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.